चोपड्यात एस टी बसने दुचाकीवरील दोघांना चिरडले, तिघेजण गंभीर जखमी. बसचे ब्रेक फेल झाल्याची प्राथमिक माहिती समोर, संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जळगावच्या Chopda शहरातील भामरे हॉस्पिटल जवळ आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास एस टी बसचे ब्रेक फेल झाल्याने दोन दुचाकींना जबर धडक बसली. या अपघातात चुंचाळे येथील एक आणि Chopda येथील एका नवविवाहित तरुणाचा समावेश आहे. तर ते दोघं जागीच ठार झाले आहेत, तर तिसरा जो आहे तो जखमी असून त्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर शहरात खळबळ उडाली असून आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी डॉक्टरांना तातडीने उपचाराचे निर्देश दिले आहेत. दरम्यान बसने दुचाकी स्वारांना चिरडल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
मध्ये गर्दी जास्त असते, त्याने थोडं स्लो आणायला हवं होतं. ब्रेक फेल झाले असते तरी त्यांच्याकडे स्पेशल गिअरमध्ये टाकून त्यांनी ते कंट्रोल करायला हवं होतं. पण नक्की अजून जोपर्यंत आपल्याला पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत सांगता येणार नाही. पण दुर्दैवाने दोन व्यक्ती या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. मी चोपड्याच्या साऱ्या जनतेला सांगेल की झाला ॲक्सिडेंट झालेला आहे, आपण थोडं शांतता बाळगावी. अफवा पसरवणे ही एक विनंती या माध्यमातून करणार. आपल्या सर्व चॅनलच्या जे प्रमुख चॅनल आहेत चोपड्यातले, जे समाज सुधारण्याचं काम करता, मार्गदर्शन करता, चॅनलला विनंती करेल की आपण सुद्धा माझ्या वतीने जनतेला विनंती करावी की कुठे वातावरण दूषित होणार नाही. झालेली घटना दुर्दैवी आहे. मला अतिशय दुःख झालंय की दोन आमचे बांधव आज जग सोडून गेलेले आहेत. त्यांच्या दुःखात आम्ही सारे सहभागी आहोत. या संदर्भात मी आदरणीय पालकमंत्री गुलाबरावांशी बोलणार आहोत. अजून इथपर्यंत इथलं सारं सिच्युएशन समजले नाही म्हणून मी त्यांच्याशी बोललो नाही. मी त्यांना आता लागलेच फोन लावून संपूर्ण माहिती पालकमंत्री गुलाबरावजींना देणार आहे. पोलिसांना बोलवून आता सिव्हिलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये एक जो पेशंट आहे त्याच्या इथे गर्दी जास्त आली म्हणून पोलिसांना सांगितलं की आपण थोडं सारे बाकी थोडं मदत करून बाहेर काढा की त्याला ट्रीटमेंट व्यवस्थित करा. तो कॉन्शियस आहे, बोलतोय, त्याला कमांड जर सांगितलं पाय उचल उचलतो, बोलतोय, त्याचं तेवढं नाही, पण आपण शेवटी त्याची प्रिकॉशन घ्यायला सांगितली आणि थोडंसं एक तो स्टेबल झाला की त्याचा सी टी स्कॅन काढायला सांगितलं डॉक्टरना, डॉक्टर सुरेश पाटील आणि सर्व स्टाफ तिथे स्वतः थांबलेले आहेत. पी एस आय जे आहे साळवे, त्या एस टी स्टँडच्या तिकडे जिथे झाला ॲक्सिडेंट त्या ठिकाणी ते साळवे थांबलेले आहे आणि साळवे तिथला बंदोबस्त करतात की काही दुर्घटना घडू नये म्हणून तिथे बाकीचा स्टाफ थांबलेला आहे. तर आपणही जनतेला विनंती करावी ही सूचना मी आपल्याला आपल्या माध्यमातून करतो.